नमस्कार, काय सांगा जोडीची किंमत?
नमस्कार. दोन पाच.
दोन लाख पाच हजार सांगायली. बरं, हे दाताला कसे दाता?
चार चार.
दोन्ही चार चार दात. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, एकदम टॉप क्वालिटीमधला पांढरा पांढरा कलर आहे, एकदम जबरदस्त असा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून पूर्ण शिंगाला खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे आणि क्वालिटीला एकदम जबरदस्त आहे. फुल तयारीवरचा जोड जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमधला जोड आहे. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होते होते.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार हा जोड?
एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशीला सोडणार होता. बरं बरं, तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव बावीस बहात्तर.
शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव बावीस बहात्तर. नंबर बरोबर आहे ना?
हां,
पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
पुरा गॅरंटी, बैलगाडी आऊत भरून पुढं.
बरं, कुठं बैलाला बट्टा काय?
काही काही काही.
काहीच नाही. दाताला किती म्हणलेत?
चार चार.
दोन्ही चार चार झाले तिथं.
गिलास द्यावर.
पलीकडला तुमच्यावालाच आहे का?
हा.
त्याची काय सांगायली इथं?
एक पाच.
एक लाख पाच हजार सांगायले. दाताला कसे ते?
सहा
दोन्ही सहा सहा झालेली का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात दात झालेले इथं. एक पाच सांगायली किंमत. हे गरीब आहेत का बरं?
हा, गरीब.
बरं, कामाची मारायची पूर्ण गॅरंटी आहे ना?
हा, गॅरंटी गॅरंटी.
एक पाच सांगायली. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
द्यायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णवला द्यायचा ते जोड. हे बी आपल्यावालाच आहे का? याची काय सांगायचं?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला आलेली असेल हे.
हा, आले.
कामाला यायला कसं हे जोड?
गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी आहे.
हां
बरं बरं, ठीक आहे. पूर्ण गॅरंटी. तीन जोड आणली का आज?
हां, तीन दिवस.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, तीन जोड त्यांच्यावाले. हा मोठा लाल कंधारीमध्ये आहे आणि हे इकडे दोन देवणी जोड त्यांच्यावाले.
पुढं पुढे वडा.
दाताला कसे हे बरं?
दोन चार.
दोन चार. कोणता दोन आहे?
पलीकडला दोन आहे.
पलीकडला दोनदा झालेला. हे चार जाते का?
हे चार झालं का?
बरं बरं. कामाला कसं जोड?
कामाला चांगलं.
बरं, कामाला चांगली ना? गरीब आहेत का बैल दोन्ही?
हो, गरीब आहे.
काय सांगायची किंमत?
किंमत त्यांचे दोन अकरा.
दोन लाख अकरा हजार सांगायले. बरं, मित्रांनो बघून घ्या, दोन लाख अकरा हजार सांगायचे. तर टॉप क्वालिटीचा जोड आहे, पांढरा पांढरा कलर आहे. बघून घ्या, जबरदस्त मोठ्या मापाची बैल जोड आहे हा. बघून घ्या मित्रांनो मागून पुढून, एकदम टॉप क्वालिटीचा मधला जोड आहे हा.
तुमचा नंबर सांगा एकदा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी तीस.
शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी तीस. नाव काय आपलं?
कोंबडे ज्ञानेश्वर.
ठीक आहे. हम्म. हो, दाताला कशी ते बैल?
दाताला सहा सहा.
हां, दोन्ही सहा सात झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, मोठ्या मापाचा आहे, पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण खांद्याला सारखा आहे, लाल कंधारमध्ये आहे इथं. बरं, कामाला कसे? कामाला नंबर एक. गरीब आहेत का बैल? बघून घ्या मित्रांनो, हाईट यांची बघून घ्या, एकदम हाईटला मोठ्या मापाचा जोड आहे. काय सांगायचं बरं किंमत यांची?
याला दोन तीस.
दोन तीस सांगायला इथं. बरं बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील ना.
दोन तीस सांगाय, फायनल कुठपर्यंत सोडणार आपण? एक ऐंशीपर्यंत सोडणार.
एक ऐंशीला द्यायची.
नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस चौसष्ट सत्तेचाळीस.
चौसष्ट सत्तेचाळीस.
नाव काय आपलं?
अनिल मोरे, पिंपरगा देशमुख.
बरं, गाव? पिंपरगा देशमुख. ठीक आहे. जोडाची काय सांगायली किंमत?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कशी तर?
दोन दोन.
दोन दोन दात झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. एक पंचावन्न सांगायची किंमत. काळा कलरमध्ये आहेत, बघून घ्या, काळा बांडा कलर आहे. सांगा एक पंचावन्न, सांगा एक पंचावन्न. द्यायची किती होईल फायनल?
फायनल एक पंचेचाळीस.
हां, एक पंचेचाळीसला सोडणार का?
हा, नव्याण्णव बावीस नऊ सहा एकाहत्तर पंचवीस.
बरं, नंबर सांगा ना तुमचा. नव्याण्णव बावीस नऊ सहा एकाहत्तर पंचवीस.
हो, आले सगळे.
हा, यूट्यूब.
सोडून बघू द्या की.
बरं, काय सांगा जोडीची किंमत?
ह्याचे दीड लाख.
दीड लाख सांगायची का? दाताला कशी?
आदत आहे.
दोन्ही हातात आहेत का? कामाला लावले का?
हम्म.
गरीब आहेत का गोरे?
हम्म?
गरीब आहेत का म्हणलं?
काय म्हणलं?
गरीब आहेत का म्हणलं?
हे गरीब आहे तुम्ही.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये आहे त्या, काळा बांडा कलर आहे, एकदम सारखा आहे जोड. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या, जबरदस्त गोरे आहेत, बघून घ्या.
किमतीला बरं कमी जास्त होतील ना? किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील की.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार बरं जोडी?
मागितल्यावर तुम्ही बी काही मागायला.
मग कमी जास्त व्यवहाराला होतील कमी जास्त.
हां.
हां, नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तर
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तर
अठ्ठावन्न सदतीस.
अठ्ठावन्न सदोतीस. नाव काय आपलं?
केरबा रामसिंग चव्हाण.
ठीक आहे. हे आपला जोड आहे का?
हे भावाच्या मुलाचा.
बरं, काय सांगा त्यांची?
त्याची एकवीस.
एकवीस सांगायचं. बरं, काय वयाची ती गोरे?
हे आठ नऊ महिन्याची.
हं? बरं बरं
हम्म.
पेटवी धक्का आहे की जरा.
बरं, बऱ्याच वय काय आहे आता सध्या?
बारा महिने.
बारा बारा महिन्याचे आहेत का?
हां,
बरं, काय सांगायत बरं किंमत ह्यांची?
त्यांची एकतीस.
एकतीस. मित्रांनो बघून घ्या, काळ्या भांड्या कलरमध्ये आहेत हा. एकदम सारखे वर येतं. बरं, किमतीला कमी जास्त होईल यांच्यात. तर बघून घ्या, सारखा जोड आहे, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे ते, काळ्या भांड्या कलरमध्ये. तुमचा नंबर सांगा एकदा.
नव्वद एकोणपन्नास पंचेचाळीस एकोणतीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
नव्वद एकोणपन्नास पंचेचाळीस एकोणतीस पंच्याऐंशी. वडा देईल थोडं पुढे पलीकडे वडा.
जरा बदलले म्हणजे पल्ले पकड.
हां, येऊ द्या वापस. हे कसं आहे दाताला?
दोन दादा.
दोन दात झालेला आहे.
हां, काम फुल गॅरंटी साहेब, एक बार उडत चालते.
बरं, कामाला कसं आहे? फुल गॅरंटीचं आहे. बरं, गरीब आहे का?
हां, निव्वळ गरीब, बायला लेकराला मारतो सुद्धा वापस.
बरं बरं बरं. पंचावन्न. ह्या जोडाची
ह्या जोडाची एकतीस.
एकतीस. बरं, कसे दाताला ही?
दाताला चार चार.
चारशे. गरीब आहेत का बैल?
निव्वळ गरीब.
बरं, पूर्ण गॅरंटी राहील बैलाची?
मा हां, कामा फिमाची सगळी गॅरंटी, काय बी लावून घेते.
पूर्ण गॅरंटी राहील. बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, एकदम सारखं आहे. आज तीन जोड आणली का? ते सिंगल आहे का एकल का?
हां, ते एक सिंगल आहे.
टोटल पाच बैल आणले आज. ठीक आहे. बरं, काय सांगाल बऱ्याच किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगायची का? दाताला कसं आहे आता?
आदत आहे.
आदत आहे का? काय गायवर सोडलेला आहे काय? बरं, आता चालू सध्या मग.
हा चालेल.
किती गाय काढल्यात?
आता सोडला एक पण महिना झाला चालू झाला, एक वीस एक गाई सोडल्या.
महिना झाला सोडा. वीसशे गाय काढल्या आहेत. बरं, मित्रांनो बघून घ्या, पांढरा पांढरा कलर आहे. गायीवर चालू आहे वळून. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार आहे?
हा देऊ काय तर कमी जास्त करून आलं का?
फायनल कुठपर्यंत सोडणार? कमी जास्त होतील.
हां.
बरं, नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो पाच एकोणचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो पाच एकोणचाळीस सत्त्याण्णव. गरीब आहे का बरं?
हा शांत.
का करते जरा फुसफुस?
हा नाही माराय बिरायचं काय नाही.
नाही ना? बरं बरं ठीक. बैल कसे दात आले?
सहा सात आपलं एक नव्वद.
काय सांगायची किंमत? एक नव्वद सांगायले. कामाला कसे आहेत बरं बैल?
चांगले.
चांगले ना? गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहे.
एक नव्वद सांगायले. फायनल कुठपर्यंत देणार ते?
हो का बघ.
एक ऐंशी पर.
एक ऐंशीपर्यंत देणार का? बरं, नंबर सांगा तुमच्यावाला.
त्र्याऐंशी झिरो आठ चोवीस छत्तीस चौऱ्याऐंशी.
त्र्याऐंशी झिरो आठ चोवीस छत्तीस चौऱ्याऐंशी. नाव काय आपलं?
सोनटक्के.
गाव?
लोहारा,
लोहरा. तालुका जिल्हा कोणता आपला?
तालुका उदगीर.
उदगीरचं आहे का? बरं बरं ठीक.
हां.
मित्रांनो बघून घ्या, लाल कलरमध्ये टिका जोड आहे सारखा. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची? बरं बरं, बघून घ्या, सारखा जोड आहे. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? ठीक.